नमस्कार दादा, मी फार्मर डेव्हलपमेंट ऑफिसर जमीर मुलानी बोलतोय आणि आज आपण पापरी या गावात एका टमाट्याच्या प्लॉटवरती आलेलो आहे. ह्या टमाट्याची जर्मन टेक्नॉलॉजी वापरून टमाट्याला कसा रिझल्ट आला हे आज आपण शेतकरी दादाकडून जाणून घेऊया. नमस्कार दादा, तुमचं पूर्ण नाव सांगा.
बोला. दिलीप येताळा वाघमारे.
वाघमारे. हे दादा, तुम्ही टमाट्यासाठी जर्मन टेक्नॉलॉजी वापरे. ह्या टमाट्याची व्हरायटी कोणची आहे?
2048.
2048. तुम्हाला जर्मन टेक्नॉलॉजीमध्ये आम्ही पहिलं काय दिलं होतं?
किपॉन.
ओके, तुम्हाला आम्ही हे किपॉन दिलं होतं. किपॉन दिल्यानंतर तुम्हाला ह्या किपॉनचा रिझल्ट कसा जाणवला?
एक नंबर मुळे फुटवा.
मुळी चालली.
मुळे चालली.
ओके.
जबरदस्त.
ह्याच्यानंतर आम्ही दिलं तर तुम्हाला फंगो प्लस. फंगो प्लसमुळे काय आवाज जाणवला तुम्हाला?
काय त्याने नागाळी आली नाही, ती काय दुसरा रोग आला नाही, एक नंबर.
बुरशी आली.
बुरशी आली नाही.
ओके, हां, ओके. तुम्हाला याच्यानंतर आम्ही दिलं तर अल्ट्राकॅन सॉईल. ओके, अल्ट्राकॅन सॉईलचा तुम्हाला कशा पद्धतीने रिझल्ट आला?
एक नंबर, फुटवा बिटवा फुलं कळी एक नंबर झाली ती.
ओके ओके ओके. तुम्हाला आम्ही त्याच्यानंतर दिलं तर एक रेबुस्टर आणि कॅल्सिबो. त्या कॅल्सिबोचा फुलांवरती आणि फुटव्यांवरती काय मदत झाली?
एक नंबर.
फुट
एकच फळं जादा लागली ती.
ओके, हां.
म्हणजे आपण पाहू शकतोय की बाबा फ्लॉवरिंग किती झालेलं आहे. एका एका गच्च्यामध्ये 10-10 फळं आहेत, 10, 12, 13.
ओके. परत ना आपण दिलं तर पानांवरती काम करणार सुप्रीमो आणि कॅल्सिबो. पानांवरती तुम्हाला कसला फरक वाटतो?
लय मोठी टाप, मोठी मोठी पानं, हिरवी काळ भंगार.
Okay okay. तुम्ही ही प्लॉट तुमचा डेव्हलप जाऊन काय म्हणता ह्या प्लॉटला, म्हणजे कसं जबरदस्त प्लॉट आला का?
जबरदस्त आला.
प्लॉटवरती काहीच दुष्परिणाम नाही तर?
नाही, कुछ नाही.
ओके.
हा.
आणि प्लॉट फक्त ऑर्गॅनिकवर तुम्ही आणलाय.
हा हा, ऑर्गॅनिक.
हे शेतकरी दादांना तुम्हाला सगळ्यांना सांगावं लागेल की आपण हा प्लॉट फक्त ऑर्गॅनिकवर आणलेला आहे.
हा, ऑर्गॅनिक चालेल.
आपण जे इतर दुकानातनं जे औषध घेतो ते तुम्ही औषध ह्याच्यावरती घेतलेत का?
काहीच नाही.
काहीच नाही, फक्त ऑर्गॅनिकवर तुम्ही
हा हा, तुमचीच तेवढी ऑर्गॅनिक घेतली ती.
वापरले. ओके.
हा हा.
तुम्हाला ह्याच्यानंतर तुम्ही मकाला वापरलंय.
मकाला, कोबीला सगळं स्टॉप आहे.
मका कसा आहे? स्टॉपचा आहे. हा, आणि म्हणजे ऑर्गॅनिक एक पद्धतीनं जबरदस्त टेक्नॉलॉजी वापरली.
जबरदस्त रिझल्ट आहे.
ओके, रिझल्ट जबरदस्त आहे.
हा, रिझल्ट आहे. जबरदस्त.
आज आपण ऑर्गॅनिक शेती करतो. ऑर्गॅनिक शेतीमध्ये तुमचा प्लॉट एकदम जबरदस्त डेव्हलप झाला आहे. तुम्ही इतर इथल्या शेतकऱ्यांना काय सांगता ह्या प्लॉटबद्दल किंवा ह्या जर्मन टेक्नॉलॉजीबद्दल?
एकच नंबर औषध आहे ते, की वापरा, वापरून बघा. हे माझे म्हणजे गॅरंटी आहे.
गॅरंटी आहे की ही प्लॉट तुमचा असा सुधारलाय तसा दुसऱ्या शेतकऱ्यांचा पण 100% सुधारणार.
हा. आज गेल्या वेळेस 20-30 हजार रुपये घालवलं होतं.
ओके.
तरीही असा आला नव्हता.
बर, आता तुम्ही ही जर्मन टेक्नॉलॉजी वापरून हे आतापर्यंत तुमचा खर्च किती झाला?
काही माझ्या हिशोबाने पाच पाच का चार पाच चारच हजार खर्च.
4,000. बघा शेतकरी दादानो, 30,000 रुपये घालून असा प्लॉट येत नाही, पण आणि आज 5-6 हजार रुपये घालून प्लॉट जबरदस्त आणलेला आहे.
5-6.
ओके, तुम्ही इतर शेतकऱ्यांना पण ही तुम्ही सांगा.
हा, सांगतोय.
ओके, आणि तुम्ही पण वापरा. तुमच्या वेळात वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
हम्म.